श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण म्हणजे ज्यांच्याकडे पैशाची अडचण असते, पैसा पुरत नाही किंवा इन्कम होत नाही, ज्याचा बिझनेस आहे बिझनेस चालत नाही, तसे छोटे छोटे ज्यांचे बिझनेस आहे त्यांच्यासाठी हा उपाय आहे, त्यांचा बिझनेस चांगला चालण्यासाठी आहे. तर अतिशय महत्त्वाचा आणि अतिशय प्रभावी उपाय आहे, आपण नक्की करून बघा. बघा आपल्याला त्याचे खूप छान असे रिझल्ट येतील आणि शक्यतो हा उपाय सगळ्यांनीच करावा, कारण की लक्ष्मी कोणाला नको आहे आणि आपली आजची व्हिडिओ लक्ष्मी प्राप्तीसाठीच आहे. तर घरात जर आपला पैसा पुरत नसेल किंवा आवक कमी असेल किंवा खर्च जास्त असेल, आवक कमी खर्च जास्त, किंवा आपल्याला म्हणजे आर्थिक अडचण नेहमीच होत असेल, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपली ती माहिती आहे तर आपण ते बघा. तर बघा आता काय करायचं, तर प्रत्येक गुरुवारी काय करायचं, तुळशीला दूध आणि पाणी अर्पण करायचं. प्रत्येक गुरुवारी तुळशीला दूध आणि पाणी अर्पण करायचं आणि प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण करायचा. तर ज्या घरामध्ये प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण ही पूजन होतं त्या घरामध्ये कधीही पैशाला कमी पडत नाही, पैशाला आणि कसलीही कमी पडत नाही. म्हणजे सगळ्या बाजूने घर हे धनधान्य वृद्धी आणि समृद्धीने भरलेलं असतं. म्हणून प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण करावा. सत्यनारायण करायला काहीही लागत नाही, खर्च नाही लागत. फक्त पहिल्याच वेळेला 3 सुपाऱ्यांचा खर्च लागतो, फक्त बाकी काही लागत नाही. त्यामुळे आपण दर पौर्णिमेला सत्यनारायण पूजन करत चला. घरच्या घरी करा, त्याला ब्राह्मणाला बोलवायची आवश्यकता नाही. आपण घरच्या घरी सत्यनारायण कसा करायचा हे आपण पुढच्या व्हिडिओत बघू. एखाद्या पौर्णिमेच्या अगोदर मी टाकेल तशी ती व्हिडिओ सत्यनारायण घरच्या घरी कसा करायचा. तर आपण तसा सत्यनारायण करायचा आणि अगदी छोट्या म्हणजे खर्च नाही करायचा. आपण बघा माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही इतक्या व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला कुठल्याही व्हिडिओमध्ये खर्च करायला सांगितलेला नाही. आणि असं खूप मोठी पूजा, खूप काही अवडंबर, खूप काही सेवेचा तुमचा हा हे करायला नाही सांगितलं, तुम्हाला मोठा असा हे करायला नाही सांगितलं. आपल्या अगदी साधी सोपी सेवा करायची, फक्त आपल्याला जे काही महत्त्वाचे ते करायचं. तर मला असं डेकोरेशन वगैरे खर्च हे आपण कुठल्याही व्हिडिओत सांगत नाही. फक्त आपल्याला असतं वाचन, आपल्याला वेळेचं असतं तर तो आपण द्यायला तयार नसतो. आपल्या मार्गामध्ये किंवा स्वामींना फक्त तुमचा वेळ लागतो आणि तो तुमचा वेळ तुमच्यासाठीच मागतात स्वामी, आमच्या स्वामींसाठी नाही. जे काय आपण स्वामींची सेवा करू, जे काय पूजापाठ करू, ह्याचं फळ आपल्यालाच मिळणार आहे आणि आपल्यासाठीच आपल्याला वेळ द्यायचा आहे. तर तुम्ही विचार करा, दिवसभर तुम्ही 9-9 10-10 तास ड्युटी करतात पैशासाठी. पैसा कशा कोणाला कमवायसाठी? आपल्या परिवारासाठीच पैसा कमवायचा असतो तुम्हाला. म्हणून तुम्ही एवढे 9-9 10-10 तास ड्युटी करता, एवढी दिवस जीवाची अगदी रान करून तुम्ही धावपळ करता. पण तुम्ही याच्याबरोबर समजा हे तुम्ही हे करतातच आहे, त्याच्याबरोबर तुम्हाला 1 तास शांततेत बसून देवपूजा करायची. तुम्ही देवाजवळ बसून बघा 1 तास, तुम्हाला म्हणजे तुमचं मन पण शांत होईल, तुमचं मनाला पण असा थकवा येत नाही. आपण जेव्हा पूजा करतो ना, मनाला थकवा येत नाही, शरीराला थकवा येत नाही, उलट आपला आलेला थकवा निघून जात असतो. इतकं म्हणजे त्याच्यात ऊर्जा आहे. तर मग आपण जर तुम्ही धावपळ करताय करा, काय प्रॉब्लेम नाही, कारण की तुम्हाला पैसा कमवायचा आहे. आणि पैसा मलाही माहीत नाही, पैसा माहिती आहे की पैसा हा आजकाल गरजेचा आहे, पण त्याच्याबरोबरच सेवासुद्धा गरजेची आहे. त्याच्याबरोबर सात्विक ऊर्जा किंवा तुमचं पुण्य हे सुद्धा गरजेचं आहे. कारण की पैसा तुमच्याकडे किती असला तर तुमच्याकडे पैसा किती असला आणि तुमच्याकडे जर पुण्य कमी असेल तर तो तुमचा पैसा तुमचा सत्कर्मी लागत नाही. आणि तुम्ही जे काही त्याच्यासाठी खर्च करता, मग समजा उदाहरणार्थ त्या पैशातून तुम्ही बिझनेस करणार असाल एखादा, तर तो बिझनेस पण सक्सेस होत नाही, कारण की तुम्हाला पुण्य नाही, तुमचं पुण्य नाही, तुमच्या मागे सात्विक ऊर्जा नाही. तर ह्याच्यासाठी आपल्याला ते करणं खूप गरजेचं आहे. मग तुमच्याकडे जर पुण्य जास्त असेल, तुमच्याकडे पुण्य जास्त असेल, तुमच्याकडे कुलदेवी कुलदेवाचा कृपा आशीर्वाद असेल, तर तुम्ही 10 लाख रुपये कमवण्यासाठी इतकी धडपड करताय, तेच तुम्ही 1 लाख रुपयामध्ये सुद्धा तुम्ही 10 नाही 20 लाख कमवाल, पण त्याच्यासाठी तुम्हाला पुण्य सुद्धा पाहिजे. म्हणतात ना की पैशाबरोबर आपल्याला पुण्याचं सुद्धा हे पाहिजे किंवा देवाचा आशीर्वाद सुद्धा पाहिजे, असं म्हणतात ना, पैशाबरोबर देवाचा आशीर्वाद सुद्धा पाहिजे, तेव्हा आपल्याला सक्सेस मिळतं. तर हेच आपण काय करतो, देवाला बघतच नाही, आपण आपल्या पैशाच्याच मागे लागतो. नाही माझ्या मुलाला बिझनेस सुरू करायचा आहे, लाखोनी नाही करोडोनी रुपये, आजकाल तर इतके महागाई वाढलेले, कोटी रुपये लागतात बिझनेस करायला. पण तुम्हाला हे मला सांगणं आहे की तुम्ही त्याच्याबरोबर तुम्ही सेवा करा, म्हणजे तुम्ही पुण्य कमवा. मग तुम्हाला 1 कोटीने तुमचं 10 लाखामध्ये 1 कोटीपेक्षा जास्त तुम्ही बिझनेस पुढे नेऊ शकता. तर त्यासाठी काय करायचं, दर पौर्णिमेला सत्यनारायण करायचा आणि दर गुरुवारी आपण तुळशीला थोडं दूध आणि पाणी वाहत चालायचं. हे आपल्याला हे 2 उपाय करायचे आहे. ह्या 2 उपायाने आपल्याला नक्की आणि नक्कीच फरक पडणार आहे. सत्यनारायणचं तर अतिशय प्रभावी आहे. कुठलीही इच्छा तुम्ही व्यक्त करून सत्यनारायणचा संकल्प करा आणि सत्यनारायण करा. बघा तुमचे काम हे 11 सत्यनारायणमध्ये झालेले असतात. आता दर महिन्याला एक पौर्णिमेला करायचं. कोणी कोणी ते असे 11 21 सत्यनारायणाचाही संकल्प केला, परंतु ठीक आहे, परंतु आपण कसं करा संकल्प तसं काही नाही, पण सेवा म्हणून केलं काही हरकत नाही. परंतु तुम्हाला जर काही एखादी इच्छा पाहिजे असेल, म्हणजे एखादी इच्छेसाठी तुम्ही जर केलं आणि तुम्ही जर 21 दिवस डायरेक्ट रोज केलं जर महिन्याची पूजा ती 21 दिवसात केली किंवा 21 दिवस केले तर ते 21 दिवसात जरी तुम्ही सत्यनारायणाचा संकल्प केला, 21 दिवसात 21 सत्यनारायण, तरी ते तुमचं पुण्य तुमच्या खात्यावर जमा होतं. परंतु काही काही गोष्टी काही मिळण्यासाठी काही कालावधी लागत असतो. त्यामुळे आपल्याला कधी कधी ते आपण खूप याच्यात करतो, कमी दिवसात जास्त सेवा करतो, तर त्याचा लगेच आपल्याला फळ पण मिळतं. पण काही वेळेला असं असतं त्याचं फळ आपल्याला थोड्या दिवसांनी मिळत असतं. कारण की देवाला देण्यासाठी आपली चांगली वेळ बघतो देव. ते तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा देत नाही, पण तुमच्यासाठी जेव्हा चांगलं आहे ना तेव्हा देव देत असतो. त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवायचं. नाही तर कधी कधी काय होतं, ताई तुम्ही सांगितलं इतकं करा ना, आम्ही केलं पण आमचं काही झालं नाही, तिचं झालं, तिने 5च केले झालं, मी 11 केले 21 केले माझं झालं नाही. तर तुमची चांगली वेळ जेव्हा येईल ना तेव्हा तुम्हाला स्वामी किंवा कुठलेही देव नक्की देतील. जेव्हा तुमच्यासाठी भाग्याचं आहे तेव्हा तुम्हाला मिळणार. आणि जे काही तुम्ही सेवा केली ते कुठेही वाया जाणार नाही कधी. साधं एक मंत्र जरी तुम्ही जप केला, श्री स्वामी समर्थ जरी म्हटलं तरी तो सुद्धा तुमचा वाया जात नाही. त्याचं सुद्धा स्वामी कुठे ना कुठे देतच असतात. परंतु आपल्याला घाई असते, स्वामींना घाई नसते. स्वामींना जेव्हा आपल्यासाठी योग्य तेव्हा द्यायचं असतं. त्यामुळे आपण नाराज व्हायचं नाही स्वामीवर. जर केलं स्वामी मी इतकं केलं, तिने 5च केले तिचं काम झालं आणि मी 21 केले माझं काही काम झालं नाही म्हणून लगेच नाराज होता. मग लगेच केंद्रात येणं, मंदिरात येणं किंवा स्वामींची पूजा करणं सोडून देतो आपण. जाऊ दे बाई, मी इतकं केलं माझं काही झालं नाही, त्यांचं लगेच झालं. तर असं नाही. ह्या गोष्टी आपण लक्षात घ्यायच्या आहे की आपल्यासाठी स्वामी जेव्हा आपल्यासाठी योग्य असतं तेव्हाच देतात. त्यामुळे आपण असं म्हणायचं नाही की किंवा आपण त्याच्यासाठी तेवढं आपलं काम झालं नाही, सेवा केली आणि काम झालं नाही तर आपण काम लगेच सेवा स्वामींची सोडायची नाही. हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. देतात स्वामी, फक्त आपल्याला दम लागतो, धीर लागतो, तेव्हा स्वामी त्याच्या व्याजासह देत असतात. ही मात्र गोष्ट लक्षात ठेवायची असते. आणि आपण नक्कीच आता ह्या पौर्णिमेपासून सत्यनारायण पूजन करा. दर गुरुवारी आपण तुळशीला पाणी आणि दूध वाहत चला. असं आधी पण आपण इथे थांबू. झालेले सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझे हे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.